ShivSena जिल्हा प्रमुख VijayChougule यांच्या वाढदिवसाचे औचित्य साधत बारा मार्च रोजी Airoli येथील indravati hospital या ठिकाणी मोफत भव्य आरोग्य शिबिरचे आयोजन करण्यात आले आहे. यामध्ये मोफत एन्जिओग्राफी, एन्जिओप्लास्टी, शस्त्रक्रिया शिबिर, हृदयरोग तपासणी, ई सी जी, रक्त तपासणी याचा समावेश आहे. या कार्यक्रमाअंतर्गत वैद्यकीय नोंदणी नऊ मार्च ते अकरा मार्च पर्यंत करण्यात येईल. नोंदणी झालेल्या नागरिकांची वैद्यकीय तपासणी बारा मार्च रोजी सकाळी नऊ वाजल्यापासून सुरुवात होईल. तसेच शस्त्रक्रिया शिबिर तेरा मार्च ते सोळा मार्च पर्यंत चालू राहील. ShivSena जिल्हा प्रमुख VijayChougule यांनी इंद्रावती हॉस्पिटलमध्ये डायलिसिसच्या मशीनची कमतरता पाहता वाढदिवसाच्या निमित्ताने तीन डायलिसिस मशीन, कार्डियाक ॲम्ब्युलन्स या देऊ केल्या आहेत. तसेच इंद्रावती हॉस्पिटलमध्ये ओपन हार्ट ऑपरेशनचे थिएटर तयार आहे, परंतु त्याचे उद्घाटन झाले नव्हते. VijayChougule यांच्या वाढदिवसाचे औचित्य साधत त्याचे देखील उद्घाटन केले जाईल. या निमित्ताने ShivSena जिल्हा प्रमुख VijayChougule यांनी आवाहन करत सांगितले आहे की या सर्व शिबिराचा जास्तीत जास्त गोरगरीब नागरिकांनी लाभ घ्यावा.
कसं असतं की जो वाढदिवस असतो, वाढदिवस हा आगळ्या वेगळ्या पद्धतीने साजरा व्हायला पाहिजे. वाढदिवस हा साजरा करत असताना आपण वाढदिवसाच्या दिवशी एवढे वर्ष आपण वर्षानुवर्ष आपण समाजकार्य करत असतो, तर त्या दिवशी सुद्धा काहीतरी समाजकार्य व्हायला पाहिजे आणि ते समाजकार्य करत असताना समाजकार्य असं आगळं वेगळं व्हायला पाहिजे. या दृष्टिकोनातून इंद्रावती हॉस्पिटल येथे आम्ही एन्जिओग्राफी, एन्जिओप्लास्टी फीज ठेवलेले आहेत आणि म्हणजे मोफत मदत करणार आहोत. आणि या ठिकाणी अ, अद्ययावत असं अ, एक अ, शस्त्रक्रियाचं ऑपरेशन थिएटर पण, बायपासचं आपलं ओपन हार्ट सर्जरीचं शस्त्रक्रियाचं युनिट पण आम्ही इकडे चालू करत आहोत. तर त्या माध्यमातून या जे काही ज्यांच्या कोणाची एन्जिओग्राफी होईल, ज्यांची एन्जिओप्लास्टी होईल, त्या लोकांची मोफत आम्ही अ, So by open heart surgery सुद्धा मोफत करण्याचा आम्ही प्रयत्न करता करणार आहोत. आणि हे सर्व आम्ही मोफत करतोय. त्याच्या बरोबरीने आम्ही आज Airoli वगैरे नव्या Mumbai मध्ये पाहता सहा हजारच्या वरती पेशंट आहेत का त्यांना डायलिसिसची कमतरता आहे. पण ज्या जे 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 श्रीमंत माणसं आहेत त्यांची काही डायलिसिस होते, पण जे गरिबांचं डायलिसिस होताना फार त्रास होतो. आणि त्या आम्हाला माहिती आहे की आमच्याकडे दररोज कोणी ना कोणी येतंय जातंय, आम्हाला भेटतंय. आमच्या परीने जेवढं व्हायला पाहिजे तेवढं आम्ही होण्याचा प्रयत्न करतो. काही काही लोकांना डायलिसिससाठी ताटकळत उभा राहायला लागते वेळ भेटत नाही. आज तर आमच्या महानगरपालिकेची तर परिस्थिती अशी आहे की महानगरपालिकेचे नेते लोक बोलतात की आम्ही हे दिलं, ते दिलं, ते दिलं, पण आज ती फेल्युअर महापालिकेची सिस्टीम झालेली आहे. तेव्हा त्यांना दोष दोष देण्यापेक्षा आपण आपल्या पद्धतीने आपल्या वाढदिवसाच्या माध्यमातून काही चांगल्या गोष्टी व्हाव्यात या दृष्टिकोनातून आम्ही डायलिसिस मशीनचं पण आम्ही या ठिकाणी त्या दिवशी आपले आरोग्य कक्षाचे चिवटे त्यांच्या हस्ते ते आम्ही ते उद्घाटन करणार. एखाद्या वेळेस त्या ठिकाणी आमचे नाटासाहेब असतील, रवी फाटक साहेब असतील, असे नरेश म्हस्के साहेब असतील, असे ते सुद्धा पाहुणे या ठिकाणी ते या ठिकाणी असतील त्यांच्या माध्यमातून. कारण आमचं उद्दिष्ट एकच आहे, महाराष्ट्राचे मुख्यमंत्री पुऱ्या महाराष्ट्रातील लोकांना आवाहन करतात. बाळासाहेब ठाकरेंच्या माध्यमातून त्यांनी गल्लोगल्लीमध्ये दवाखाने चालू केलेले आहेत. आपण महा मुख्यमंत्री एवढं मोठं काम करत असताना आपण सुद्धा काही थोडाफार खारीचा वाटा उचलावा या माध्यमातून आज आम्ही इंद्रावती हॉस्पिटल आमच्या सरकार आमच्या बरोबरीने आहे.
व्हिडिओ जर्नालिस्ट राहुल कदमसह प्रिया रिपोर्ट, Navi Mumbai.
आम्ही त्याच्या माध्यमातून एक खारीचा वाटा उचलून आम्ही एक समाजकार्य करण्याच्या दृष्टिकोनातून आम्ही ही मोफत सुविधा ह्या आपल्या वाढदिवसाच्या या कालखंडामध्ये उपलब्ध करून देण्याचे प्रयत्न करत आहोत. उपलब्ध करून देतो आम्ही कालखंडामध्ये त्या ठराविक वेळेत, तरी सुद्धा जर उद्या कोणी असे कोणी पेशंट्स असतील भविष्य काळामध्ये, त्यांना काही अडचणी असतील, त्यांच्या काही याच्या काही प्रकारे त्यांना कोणाचा सपोर्ट नसेल, काही गोष्टी करता येत नसतील, त्यासुद्धा त्यांना सुद्धा आम्ही आमच्या पद्धतीने आम्ही माझे माझे ट्रस्ट आहेत आणि इंद्रावती हॉस्पिटल आहे, त्याच्यामध्ये जसं तेलतुंबडे साहेब आहेत, चव्हाण साहेब आहेत आणि त्यांचं संपूर्ण डॉक्टरांची टीम आहे आणि हॉस्पिटल ज्यांचे जसे तिथे हरबन सिंग यांच्या आम्हाला फार सहकार्य असतं आणि त्यांच्या माध्यमातून या सर्व गोष्टी करण्याचा आमचा स्वतःचा प्रयत्न राहिलेला आहे. तर हा वाढदिवस हा वेगळ्या आगळ्या वेगळ्या पद्धतीने वाढदिवस साजरा व्हायला पाहिजे म्हणून आम्ही सर्व, मी असेल, अमित चौगुले असतील आणि माझे सर्व जेवढे सहकारी असतील त्या सर्वांनी ही जिद्द पकडल्याने अशा पद्धतीने या ठिकाणी आम्ही सुविधा उपलब्ध करून देत आहोत.
मी डॉक्टर उमेश तेलतुंबडे, संचालक, इंद्रावती हॉस्पिटल Airoli व माझे सहकारी श्री शंकरजी चव्हाण, संचालक, इंद्रावती हॉस्पिटल Airoli व माझे दुसरे सहकारी doctor Harshal Bisen, physician, Indravati hospital Airoli माननीय मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेब यांच्या यांची महाराष्ट्रामधील जी आरोग्यविषयक जागृती पाहता श्री चौगुले विजयजी चौगुले साहेबांचा वाढदिवसाचे औचित्य साधून त्यांच्या संकल्पनेतून आरोग्य शिबिर आयोजित केलेले आहे. दिनांक बारा मार्च रोजी इंद्रावती हॉस्पिटल Airoli येथे भव्य आरोग्य शिबिर आयोजित करण्यात आलेले आहे. ह्यामध्ये मोफत अँजिओग्राफी, अँजिओप्लास्टी शस्त्रक्रिया शिबिर, आरोग्य हृदयरोग तपासणी शिबिर ज्याच्यामध्ये E C G, two D echo व रक्त तपासणी ह्याचा समावेश आहे. ह्या कार्यक्रमाअंतर्गत वैद्यकीय नोंदणी नऊ मार्च ते अकरा मार्च दोन हजार चोवीस ह्या दि-, ह्या दिवसापर्यंत केली जाईल. वैद्यकीय तपासणी बारा मार्च दोन हजार चोवीस रोजी सकाळी दहा ते दुपारी तीन पर्यंत केले जाईल. शस्त्रक्रिया शिबिर तेरा मार्च पासून ते सोळा मार्च दोन हजार चोवीस पर्यंत चालू राहतील. माननीय विजयजी चौगुले साहेब यांनी आमच्या हॉस्पिटलमध्ये व Airoli विभाग, Airoli घनसोली कोपरखैरणे विभागामधील डायलिसिसच्या रुग्णांची कम निकड पाहता तीन डायलिसिस मशीन्स आपल्या हॉस्पिटलला देण्यात आलेले आहे, त्यांच्याकडून देण्यात आलेले आहे. त्याचे उद्घाटन बारा मार्च दोन हजार चोवीस रोजी केले जाईल. अ, माननीय श्री चिवटे साहेब यांच्या हस्ते त्याचं, अ, प्रदान केले जाईल किंवा उद्घाटन केले जाईल. कार्डियाक ॲम्ब्युलन्सचं पण उद्घाटन बारा मार्च दोन हजार चोवीस रोजी, अ, माननीय श्री चिवटे साहेब यांच्याकडून केले जाईल. आमच्या हॉस्पिटलमध्ये अद्ययावत ओपन हार्ट सर्जरीचे ऑपरेशन थिएटर तयार आहे, त्याचं उद्घाटन माननीय श्री चौगुले साहेब यांच्या हस्ते केले जाईल व वीस मार्च दोन हजार चोवीस पासून नियमितपणे ओपन हार्ट सर्जरीच्या शस्त्रक्रिया केले जातील. तरी माझे स-, आमचे तिघांचंही आवाहन आहे की त्यांनी Airoli घनसोली कोपरखैरणे विभागातील सर्व गोरगरीब नागरिकांनी व जनतेने ह्या शिबिराचा नक्की फायदा घ्यावा व लाभ घ्यावा अशी ही कळकळीची विनंती आहे. धन्यवाद.
मी इंद्रावती हॉस्पिटलमध्ये आमच्या मंडळीचं डायलिसिस चालू आहे. तर चौगुले साहेबांच्या माध्यमातून इथं सगळ्यांची सेवा अगदी घरच्यासारखी होती. हॉस्पिटल असं Mumbai मध्ये हॉस्पिटल नाही, इंद्रावती हॉस्पिटल. रिक्षानं जर आलो तर सिक्युरिटी गार्डसुद्धा विचारतात, चेअर पाहिजे का? एवढं हॉस्पिटल असं Mumbai मध्ये कुठं नसेल असं मी तर म्हणतो. माझा अनुभव आहे. दोन वर्षापासून मी इथं येतो डायलिसिसला आणि इथे चौगुले साहेबांच्यामुळं सगळी सोय सगळी चांगली होती.
मग तुम्हालाही डाय कसं काय?
चौगुले साहेबांमुळं मला फुकट मिळालं. चौगुले साहेबांमुळे.
कितना आधार मिला आपको, मुफ्त में इलाज मिला, जो कि बहुत ही खर्चीला.
कशी स्थिती होती?
चौगुले साहेब जर नसते तर आम्ही इथं येऊ शकलो नसतो. चौगुले साहेबांच्यामुळं इथं सगळ्यांचं भलं झालेलं आहे. माझं स्वतःचं झालं आहे, पण जनरली नॉलेज मी सांगतो, Airoli सगळ्यांचं सपोर्ट झाला आहे चौगुले साहेबांना.
व्हिडिओ जर्नालिस्ट राहुल कदमसह प्रिया यांचा रिपोर्ट, Navi Mumbai.